बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर येथील अनिल नगर झोपडपट्टीमध्ये घर जाळण्याचा अज्ञातांकडून प्रयत्न. अज्ञात व्यक्तीकडून घर जाळण्याचा प्रयत्न झाल्याची घटना पंढरपूर शहरातील अनिल नगर झोपडपट्टीमध्ये घडली आहे. याबाबत येथील शहर पोलीस ठाण्यात तक्रारही दाखल करण्यात आली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की पंढरपूर शहरातील अनिल नगर झोपडपट्टीमध्ये वास्तव्यास असणारे नारायण वाडेकर हे रात्री जेवण करून झोपले होते. मध्यरात्री 2 ते 2:30 वाजण्याच्या सुमारास कोणीतरी अज्ञात व्यक्तीने दरवाजासमोर मोठा जाळ करून घर पेटवण्याचा प्रयत्न केला. घराच्या बाहेर मोठा जाळ आणि धूर झाल्याचे जाणवल्यानंतर नारायण वाडेकर हे जागे झाले. यावेळी घरातील व्यक्तींनी मोठ्याने ओरडण्यास सुरुवात केली आणि पत्रा वाजवला. शेजारी राहणारे अभिषेक अनिल महामुनी यांनी धावत येऊन आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेला मोठा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला. दरवाजा उघडल्यानंतर कुटुंबातील सर्वजण बाहेर पडले. याबाबत नारायण वाडेकर यांनी पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून याबाबतचा तपास सुरू आहे.
मी रेश्मा अनिल वाडेकर. इथं असं पहाटे ना आम्ही झोपलो होतो घरात सगळेजण. झोपल्यानंतर पहाटे 3 वाजता कोण आग लावून गेलं काय किती
बारक्या बारक्या पोरांना पाठव, यांना पाठव.
आमचे लेकरं सगळे म्हातारे माणसं असं सगळे आम्ही घरात होतो. अचानकच कोण आग पहाटेच लावून गेले
लय दम आहे आमच्यावाला बोल, लय दम आहे.
आणि शेजारचे त्यांनी येऊन हे केले तर कडी सुद्धा काढायला येत नव्हतं आम्हाला.
पलीकडच्या घरात तीन टाक्या
पलीकडच्या घरात तर त्यांच्याकडे तीन टाक्या गॅसचे भरलेले होते, कपडे वगैरे होते त्यांचे, सगळं पेटून पेटून जाईल असं.
तीन टाक्या भरलेले.
त्याच्यावर कारवाई जे असेल ती आमच्या जीवाला धोका आहे इथून.
कारवाई करा. आमच्या जीवाला धोका आहे. उद्या काहीतरी आम्ही आता आता गप बसतो, परत उद्या काहीतरी अजून करून गेलं, मारून टाकलं, काय प्रयत्न केला आम्हाला.
जादू टोना बी करते.
जादू टोना पण करते दारापाशी येऊन काय पण काय पण.
पाणी ओतते, पिवळं पाणी ओतते, नारळ टाकते.
त्यांच्या घरा शेजारी मी राहत होतो. रात्री अपरात्री 2-2:30च्या दरम्यानमध्ये हा असा प्रकार घडलेला आहे जाळाजाळीचा. याच्या व्यतिरिक्त यांचा आवाज ओरडलेला मला ऐकू आला. त्यानंतर मग मी पळत पटकन येऊन बाहेरनं येऊन यांची दरवाजी लावलेली पहिल्यांदा कडी उघडली आणि अग्नीचा एवढा मोठा प्रकाश होता किंवा एवढं मोठं आग लागली होती. त्या दरम्यानमध्ये मला काही सुधारलं नसल्यामुळं, मला काही व्हिडिओ काढता आले नसल्यामुळं पटकन मी पाणी वगैरे आणून ते विझवलं आणि नंतर ह्या वयस्कर आजींना किंवा घरामध्ये जे तिघं चौघंजण होते त्यांना बाहेर काढलं. याच्यानंतर जे काय घडलं, दरवाजा वगैरे जळलेला आहे, भरपूर वरपर्यंत अग्नी गेली होती आणि माझा पत्रा लाल भडक असा झाला होता. एवढ्या जोरामध्ये आग लागली होती आणि तापलं होतं. त्यानंतर या घरामध्ये इथं वगैरे सिलेंडर आहे, प्लस माझ्या घरामध्ये कापडाचं माझं वगैरे सगळं ते धोतर, पंचे वगैरे पॉलिस्टरचे कपडे आहेत. त्याच्या शेजारी 2-3 प्रकारचे सिलेंडर भरलेले आहेत आणि बारके गॅस कॅनचे जे आहेत कॅन, ते 23 प्रकारचे कॅन आहेत. मग त्याला जरा देखील ऊब लागली असती तर ते ब्लास्ट झालं असतं, तर याच्यामध्ये चौघा पाच जणांच्या जीवाची हानी झाली असती. तर याच्यावरती आक्षेप लवकरात लवकर शासनानं घ्यावा ही माझी नम्र विनंती आणि तुम्ही कृपया करून पोलीस समूहानं इथं येऊन भेट द्यावी व जे काही कारवाई करायची असेल ते लवकरात लवकर कारवाई करावी ही माझी नम्र विनंती.